संध्याकाळचे 4, 4:15 वाजलेत आणि ऊन काय नव्हतं, म्हणून म्हणलं चला तर राणा आणि मार्तंडला घेऊन जाऊयात आपण व्यायाम द्यायला, म्हणून आलोय आता व्यायाम द्यायला. आपल्या घराच्या पाठीमागच म्हणजे एक 100-150 मीटरवर हे रान आहे, म्हणजे घराच्या जवळच आहे. <clears throat> मग त्यामध्ये चालवतोय आता. हे जे रान दिसतंय ते एक 1.5 1.75 हजार फूट रान आहे. मग त्यामधून थोडं उभं राहून थोडं खाली उतरून एखाद्या वेळेस दगड वगैरे ठेवून चालवतोय, म्हणजे जास्त पण त्यांना ताण बसायला नको आणि मोकळे पण चालायला नको. याच्यामधून खूप चांगला व्यायाम होतो. बघू शकता वातावरण किती मस्त झालंय आणि त्यामध्ये व्यायाम द्यायला चालू आहे. आता व्यायाम वगैरे देऊन शिवळ वगैरे काढून आता म्हणजे रानामध्ये ठेवतो तिथं झाडाखाली. आता चाललोय घराकडे आणि आता आपण आलोय घरी आपल्या. नंतर घेऊन गेलो आपल्या चिक्या डॉनला चालवायला. एक 2 ते 3 किलोमीटर चालवायला घेऊन चाललोय. चिक्याला दिलता परवा दिवशी फेरा, म्हणजे राणा मार्तंडला आणि चिक्याला तिघांना पण दिलता.
जा ना.
मग याला काय जास्त ताण द्यायचा नाही, चिक्या आपला चांगला पळतोय. अजून वय लहान आहे, म्हणजे आत्ता 10 महिन्याचा आहे ना, मग त्यामुळे जास्त ताण न देता फक्त आठवड्याला फेरं काढून असं चालवून फक्त आणायचं.
असली दोन चार पाहिजे रे.
आलोय आता, बघू शकता वातावरण पण खूप छान आहे आणि चिक्याचा घरापासून सोडल्यापासून ते आता माघारी घराकडे चाललोय तेव्हापर्यंत शेपूट कसा हलवतोय बघा तो.
हे चिक्कू दामाना. होय. नाही खात. ती काय राहणार नाही खायला.
शेपूट बंदच नाही हलवायचं त्याला.
हम्म.
तुम्ही नक्की कमेंट करून मला कळवा, म्हणजे ज्याला माहिती आहे का शेपूट का हलवतंय. मला पण एवढं माहिती नाही, मग तुम्ही नक्की कमेंट करून कळवा की शेपूट का हलवते ते.
या ठिकाणी आमचा गेंडू पळायला लागलाय डोल डोल. गेंडूला काय सोसं नाही आता.
मला तर म्हणजे जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे जे जे रागीट असतंय का ते शेपूट हलवतं असं. बघा अजून पण बंद नाही शेपूट त्याचा हलवायचा. आता घराच्या जवळपास जवळजवळ आलोय.
कोण होत पडलं.